महाडमध्ये दुकानाला आग, मध्यरात्रीची घटना. महाड शहरातील चवदार तळे परिसरात मध्यरात्री बेकरी तसेच दुग्धजन्य वस्तू विक्री करणाऱ्या एका दुकानाला आग लागण्याची घटना घडली. अचानक भडकल्यानं दुकानातील सर्व साहित्य जळून नुकसान झाले. महाड नगरपालिकेच्या अग्निशमन दलाने तात्काळ धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवले. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.